वाघ आहे, वाघ आहे.
बघा ते हो तिकडे.
हा, कसा आहे फिरला बरं.
आता फिरणार आता किरण आता का आता आता कुतरणार आता. अरे उतरी ज्ञान तारे.
बल्लाळवाडी गावामध्ये घटनास्थळी आदर्श गावचे सरपंच संजय नायकुडी हेही आलेले आहेत. तरी पाहू त्यांचं काय म्हणणं आहे ते. सरपंच साहेब, सकाळी 7 वाजल्यापासून हे MPची लोक इथं कांदा काढतायत. आज हे बल्लाळवाडीमध्ये आहे आणि हा प्रकार जो घडलाय त्याबाबत तुम्ही काय सांगशाल?
हा प्रकार गेली जवळजवळ नाही म्हटलं तरी 5-7 वर्षापासून सातत्याने घडतोय आणि तोही शेतकऱ्यांच्याच बाबतीत. म्हणजे शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा पहिला प्रश्न आहे. शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. तर उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, त्याच्यानंतर मागाची भांडवली खतं असतील, बाकीच्या गोष्टी असतील, शेती करायची कशी हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यात बाजारभाव, पावसाचं पाऊस येणं न येणं, या सगळ्या गोष्टींना तोंड, निसर्गाला तोंड द्यावं लागतं. आणि हे कृत्रिम संकट आहे. तसं जर पाहिलं तर कुठंतरी शासनाने याच्यावरती गंभीर विचार करून शेतकऱ्यांना पहिले तुम्ही काही देऊ नका, भावही नका देऊन, काहीच नका, पण जगायची तरी संधी द्या, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काहीच नाही.
धन्यवाद सरपंच. काय तुम्ही इकडे का जोरजोराने आवाज देत होते, काय भानगड इथं? हो, वन खात्यावर तुम्ही आवाज ऐकला का?
मला ऐका एक तर कमी आहे, त्याच्यामुळे मी नाही ऐकत.
दुधोडे साहेब, बिबट्या आता ऊसामध्ये तुम्हाला जाणवतोय का? तुम्हाला जे काही प्रशिक्षण दिलं त्यानुसार बिबट्या ऊसामध्ये आहे आता जाणवतोय का? आवाज येतोय ना? हा, नक्की आहे का? पण
आहे नक्की.
नक्की आहे. तो किती वेळा तुम्ही आल्यापासून किती वेळा बाहेर आलाय?
बाहेर नाही दिसला आम्हाला, पण पावलं सांगतात आणि लोक सांगतात आहे.
आणि त्याचा आवाज?
आवाज सुद्धा येतोय.
वरती कोण?
पाणी काय येणं म्हणून
ते गेलं तिकडे वावर.
झुम कर ना.
अजून कुठं झूम करतो एवढा?
10चा झूम असेल त्याच्यावर.
नाही नाही, मस्त आहे.
तिकडे गेले ते.
एकच आहे पण दोन याच्यात आहे ऊसात.
आम्ही तीन आहे, दोन वावर ऊसात.
अरे
हा ते बघ, ते बघ, ते बघ.
सरपंच साहेब वरतून येत होते, मी खालून आलो, गाडी घेतली. सरपंच साहेबांना म्हटलं इकडे जायचंय बघायला, तुम्ही आलेत म्हणून तुमच्याकडे येतो. तिथून डरकाळी फोडली, गाडी टाकून आम्ही दोघं पळालो. त्याच्यावर बाहेर आला, परत आतमध्ये जायचा, परत बाहेर यायचा. आता व्हिडिओ आहे काढली.
तू स्वतः व्हिडिओ काढली का?
हा, काढली आता.
काय टाइम होता व्हिडिओ काढण्याचा?
आता आता 15-20 मिनिटं अगोदर आलेला.
हा प्रकार कुठं काढलाय, कुठल्या गावामध्ये?
बल्लाळवाडी गावात, खालतीले बाजून, येस खालतीले बाजून. आता आपण वरतीले साईड.
तो तुझ्यावर धावला का काय, कसं काय काय?
हा आतमधून गुराखला.
गुराखला.
हा.
तू स्वतः आवाज ऐकला, शूटिंग काढली?
गाडी सोडून दिली, पळालो तिकडे गेलो खाली.
अरे वा.
दिली आणि कांद्यातून बाजूला पळून गेलो. आणि लांब जाऊन पाहिलं तर जवळजवळ नाही म्हटलं तरी 4 फुटाचा हाईटचा बिबट्या आहे. आतमध्ये पण 4-5 पिल्लं आहेत आणि पिल्लांसहित बिबटे आहेत. म्हणजे ही अशी भयानक परिस्थिती असल्यामुळं शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सरकारने मी म्हणतो काहीच देऊ नाही, तो बाजारभाव नका आणि तुमचं रेशनिंगही नको, काहीच नको तुमचं आम्हाला, पण याची पहिली सोय करा, कारण आम्ही जगलो तर शेती आहे. त्याच्या पलीकडे आमचं काही दुसरं म्हणणं नाही.
एवढे वेळात कांदे झाले असं माहिती का? एवढा तमाशा चाललाय सकाळपासून. बरं कांदे तापत आहेत उन्हाने, आहे का काय सरकारला?
दादा, आज इथं हे MP वाले लोक कांदा काढतायत, आपण सर्वजण इथं जमा झालेत ग्रामस्थ म्हणून.
पण आता मी 12 जाताना मोर निघालाय वाघ.
हा.
मी आता परत मगाशी काय म्हणत तुला 9:30 वाजता.
मी तेच सांगितलं ना, रामाला तेच सांगितलं मी मगाशी. का बाळशीरामदा म्हणत होता इथं निघाला.
एक किसने बाग देखा रे? कभी देखा?
हो, याच्या आलेला आमच्या कोणाला आमची कांदा काढते माणसं कोण आलं तिकडं कांदा काढतो ना, खालतून वरती आलेत मगाशी.
मामा, आता हे शेतकरी सगळे म्हणतायत बिबटे इथं पाहिलाय, आता तो ऊसात तुम्हाला आवाज येतो का बिबट्याचा? मग आता काय करायचं? शेतकऱ्यांचे कांद्याची नुकसान बघा. हे बघा,
फटाकडे वाजून मग 12 द्यायला जातोय सकाळी.
नाही नाही, आता ऊसात बिबट्या तुम्ही काय करणार? नाही नाही, काहीतरी आता त्याच्या वन खात्याने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. शेतकऱ्याचे कांदे असेच ठेवायचे का आता? मग मग
हे तापून खराब होणार सगळे कांदे.
बघा ना आता किती नुकसान आहे. ते अवघड आहे माहिती का?
ताई, आता तुम्ही या कांद्याचं कसं काय नियोजन करणार?
आता काय करायचं, कसं करायचं तेच
लोकांना इथं बसून
दिंडी आहे फॉरेस्टवाले बसून राहतील.
फॉरेस्टवाल्यांनी काहीतरी हे करायला पाहिजे, निर्णय घ्यायला पाहिजे ना चांगला. हा? एवढी मेहनत आमची काय सोपं आहे का सांगा बरं?
आता माल काढलेला तर उन्हाने तापणार.
शेतकऱ्यांनी काय करायचं एवढ्या याला?
तुमचं गाव कुठलं?
आता इथून बल्लाळवाडी.
गाव कुठलं? बल्लावडीमध्ये.
हो.
सकाळी किती वाजता बघितलं भैया तुमने?
7 वाजते.
7 बजे देखा, तभी से इधर ही है?
साडे 11ला पण आलेलं बाहेर.
तीन चार बार देखा ना.
तीन चार बार देखा?
बार बार उधर आता.
बार बार आदमी के पास आता है?
हाँ, बार बार आता.
सबने देखा ना? ए, तुमने देखा क्या?
पण या कांद्याचं काय करायचं? एवढे वाळून पूर्ण पण हे होऊन जाते. सांगा बरं तुम्ही आता याचं काय हे करणार?
अहो, मी हे बघा बारा द्यायला जाते आणि फटाकडे घेऊन जाते. माझा सकाळी मोर निघाला होता. हे बघा फटाकडा, हा? फटाकडा व्हायचं मग बारा देतोय मी.
म्हणजे जीव पूर्णपणे मुठीत घेऊनच.
मग मुठीत धरूनच ना, कोणीच नव्हतं एकतर तिथं कोणीच नाही.
मगाशी मला सांगितलं त्यांनी, मला तिथे एक एक राहिले आणि तीन आले तिकडे.
कोणीच नव्हतं.
एवढे वेळात कांदे झाले असं माहिती का? एवढा तमाशा चाललाय सकाळपासून. बरं, कांदे तापत आहेत उन्हाने, आहे का काय सरकार? जेवढे शेतकरी झाले, काय केलं सरकारने?
दादा, आज इथं हे MP वाले लोक कांदा काढतायत, आपण सर्वजण इथं जमा झालेत ग्रामस्थ म्हणून.
पण आता मी बारा देताना माझा मोर निघालाय वाट.
हा.
मी आता परत मगाशी काय म्हणत तुला 9:30 वाजता.
हा, मगाशी मी तेच सांगितलं ना, रामाला तेच सांगितलं मी मगाशी का बाळशीरामदा म्हणत होता इथं निघाला.
एक किसने बाग देखा रे? कभी देखा?
हो, याच्या आलेला आमच्या कोणाला आमची कांदा काढते माणसं तिकडून आले तिकडं कांदा काढतो ना खालतून वरती आलेत मगाशी.
एवढं घाबरतो, तेवढंच आपली भीती कमी होईल.
मामा, आता हे शेतकरी सगळे म्हणतायत बिबटे इथं पाहिलाय. आता तो ऊसात तुम्हाला आवाज येतो का बिबट्याचा? मग आता काय करायचं? शेतकऱ्यांचे कांद्याची नुकसान बघा. हे बघा.
मी फटाकडे व्हायचं मग बारा द्यायला जातोय सकाळी.
नाही नाही, आता ऊसात बिबट्या तुम्ही काय करणार? नाही नाही, काहीतरी आता त्याच्या वन खात्याने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. शेतकऱ्याचे कांदे असेच ठेवायचे का आता? मग मग
हे तापून खराब होणार सगळे कांदे.
बघा ना आता किती नुकसान आहे. ते अवघड आहे माहिती का?
ताई, आता तुम्ही या कांद्याचं कसं काय नियोजन करणार?
आता काय करायचं, कसं करायचं तेच
लोकांना इथं बसून
दिंडी आहे फॉरेस्टवाले बसून राहतील.
फॉरेस्टवाल्यांनी काहीतरी हे करायला पाहिजे, निर्णय घ्यायला पाहिजे ना चांगला. हा? एवढी मेहनत आमची काय सोपं आहे का सांगा बरं?
आता माल काढलेला तर उन्हाने तापणार.
शेतकऱ्यांनी काय करायचं एवढ्या याला?
तुमचं गाव कुठलं?
आता इथून बल्लाळवाडी.
गाव कुठलं? बल्लावडीमध्ये.
हो.
सकाळी किती वाजता बघितलं भैया तुमने?
7 वाजते.
7 बजे देखा, तभी से इधर ही है?
11:30ला पण
तीन चार बार देखा.
तीन चार बार देखा.
बार बार उधर आता.
बार बार आदमी के पास आता है.
हाँ, बार बार आता.
सबने देखा ना? ए, तुमने देखा क्या?
पण या कांद्याचं काय करायचं? एवढे वाळून पूर्ण पण हे होऊन जाते. सांगा बरं तुम्ही आता याचं काय हे करणार?
हो, मी हे बघा, बारा द्यायला जाते आणि फटांगडे घेऊन जाते. माझा सकाळी मोरा निघाला होता. हे बघा फटांगडा. हा? फटांगडा व्हायचं, मग बारा देतोय मी.
म्हणजे जीव पूर्णपणे मुठीत घेऊनच.
मग मुठी धरूनच ना, कुणीच नव्हतं एकतर तिथं, कोणीच नाही.
तिथे एक एक राहिले आणि तीन आले तिकडे.
कोणीच नव्हतं.
मी मुक्काम पोस्ट बल्लाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या घटनास्थळी आलेलो आहे. इथं एमपीची लोक कांदा काढत होती. मला जेव्हा समजलं तेव्हा वन खात्याला बोलवलं. वन खात्यावाले आले. सकाळी 7 वाजल्यापासून हे लोक काम करतायत. त्यांच्यावर सकाळी 7 वाजल्यापासून हल्ला होतोय, म्हणजे तो येतोय, त्यांच्यावर धावतोय. वन खात्याला फोन केल्यानंतर वन खात्याचा कर्मचारी आलाय. वन खात्याचा कर्मचारी आल्यानंतर त्याच्यावर सुद्धा तो बिबट्या धावलाय. वन खात्याला माझी विनंती आहे, दिवसा ढवळ्या आता हल्ले व्हायला सुरुवात झालेली आहे. वन खात्यावाल्यांनी जागे व्हा, नाहीतर जुन्नर तालुका अख्खा रस्ते उतरल्याशिवाय राहणार नाही. माझ्या वन खात्यातील सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे का बिबट्या आता सकाळी दिवसा ढवळ्या अटॅक करायला लागलेला आहे. तुम्ही म्हणत असाल बसल्यावर अटॅक करतो. कालच नारायणगावमध्ये एक प्रकार घडला. मुलाला मोटरसायकलवर त्यांनी अटॅक केला. त्या मुलांनी दोन हात केले नाही, त्या मुलाचा जीव गेला असता. वन खात्याला विनंती आहे, आता जागे व्हा आणि या बिबट्याचा जुन्नर तालुक्यातून नायनाट करा. मी मुक्काम पोस्ट बल्लाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या घटनास्थळी आलेलो आहे. इथं एमपीची लोक कांदा काढत होती. मला जेव्हा समजलं तेव्हा वन खात्याला बोलवलं. वन खात्यावाले आले. सकाळी 7 वाजल्यापासून हे लोक काम करतायत. त्यांच्यावर सकाळी 7 वाजल्यापासून हल्ला होतोय, म्हणजे तो येतोय, त्यांच्यावर धावतोय. वन खात्याला फोन केल्यानंतर वन खात्याचा कर्मचारी आलाय. वन खात्याचा कर्मचारी आल्यानंतर त्याच्यावर सुद्धा तो बिबट्या धावलाय. वन खात्याला माझी विनंती आहे, दिवसा ढवळे आता हल्ले व्हायला सुरुवात झालेली आहे. वन खात्यावाल्यांनी जागे व्हा, नाहीतर जुन्नर तालुका अख्खा रस्ते उतरल्याशिवाय राहणार नाही. माझ्या वन खात्यातील सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे का बिबट्या आता सकाळी दिवसा ढवळ्या अटॅक करायला लागलेला आहे. तुम्ही म्हणत असाल बसल्यावर अटॅक करतो. कालच नारायणगावमध्ये एक प्रकार घडला. मुलाला मोटरसायकलवर त्यांनी अटॅक केला. त्या मुलांनी दोन हात केले नाही, त्या मुलाचा जीव गेला असता. वन खात्याला विनंती आहे, आता जागे व्हा आणि या बिबट्याचा जुन्नर तालुक्यातून नायनाट करा.
नाही, त्यांना हा, मग त्यांना संरक्षण काहीतरी द्या ना या मुलांना अशा. आता असं जावा तिकडून. ए बाळा, जा, यांना घेऊन जा आता बिंदास या बांधा, पटकन जा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.